महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ आणि बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात अहमदनगर शहरात रॅली काढण्यात येणार असून यासाठी हिंदुत्ववादी नेते राणे हे पुन्हा नगरमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. एका प्रवचन कार्यक्रमादरम्यान महंत रामगिरी महाराज यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाबद्दल जे वक्तव्य केलं होतं, त्यानंतर संपूर्ण maharashtraत त्यांच्या विरोधात संतापाची लाट निर्माण झाली. अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलनही करण्यात आलं होतं. अहमदनगरमध्ये देखील आंदोलनं झाली. मात्र या आंदोलनानंतर आता अहमदनगर शहरातील सकल हिंदू समाज अहमदनगर यांनी रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ पाठिंबा देण्यासाठी समर्थन रॅली आणि बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंच्या अत्याचाराविरोधात निषेध सभेचं आयोजन केलंय. या सभेला हिंदुत्ववादी नेते नितेश राणे हे देखील हजेरी लावतील असा अंदाज व्यक्त होतोय. तर स्वतः महंत रामगिरी महाराज हे देखील या ठिकाणी हजेरी लावणार असल्याची माहिती सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे. याबाबत काही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे आंदोलनाकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.